हो, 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 हो. सुपीक शेती पिकवतो मोती, अवती भोवती पहाड.
क्या बात.
सुपीक शेती पिकवतो मोती, अवती भोवती पहाड.
वा.
अन असं हाय, असं हाय भाऊ, असं हाय आमचं वऱ्हाड, जशी काय सोन्याची कऱ्हाड.
वा, वा, क्या बात है.
असं हाय आमचं वऱ्हाड, काय सोन्याची कऱ्हाड. आणि मग विदर्भाचं प्रवेशद्वार, वऱ्हाडातलं प्रवेशद्वार मलकापूर. दिसभर मलकापुरात राहा, अहो दिसभर मलकापुरात राहा, मलकापुराचं वैभव पहा. दाताळा मोताळा त्याच्याच पुढे.
क्या बात है.
हे दाताळा मोताळा त्याच्याच पुढे न शेजारी नळगंगा झुळझुळे.
वा, वा.
शेजारी नळगंगा झुळझुळे.
क्या बात है.
घाटमाथ्यावर येऊन तर पहा, अरे खाऊन आले रातभर राहा, लागणार नाही दारून दवा.
वा, वा, वा.
आले रातभर राहा, लागणार नाही दारून दवा.
क्या बात.
पाहुणे रावणेसाठी राहती उघडी त्यांची कवाड.
वा, क्या बात है.
या कृष्णा भाऊ, घर आपलंच आहे.
बरोबर.
या सागर भाऊ, घर आपलंच आहे. आमच्या वऱ्हाडातली माणुसकीचे लोक म्हणून पाहुणे रावणेसाठी राहती उघडी त्यांची कवाड.
आहा.
असं आहे आमचं वऱ्हाड सोन्याची कऱ्हाड.
बाई, असं आहे
वा, वा, वा.
असं आहे आमचं वऱ्हाड,
जशी काय सोन्याची कऱ्हाड.
वा.
आहा.
जगात त्याचा वाजा न गाजा.
क्या बात है.
अरे तिथंच सोन्याचा दिवस निघाला, तिथंच सोन्याचा दिवस निघाला न जिजाऊ मातेचा जन्म झाला.
आहा, आहा.
तिथंच सोन्याचा दिवस निघाला, जिजाऊ मातेचा जन्म झाला. हिंडून पहा रे दिशाही दाही, लोणार सारखा तलाव नाही. लोणारची महती सांगू मी किती, त्या लोणारची महती सांगू मी किती, पाहायले जगातले माणसं येती. लोणारची महती सांगू मी किती, पाहायले जगातले माणसं येती. खामगाव शेजारी आहे शेगाव, गजाननाला भेटून घ्यावं. अकोला अमरावतीला राहा, अकोला अमरावतीला राहा न पंजाबरावाची करणी पहा.
क्या बात है.
अकोला अमरावतीला राहा, पंजाबरावाची करणी पहा. गाडगे बाबाची भजनं करती वऱ्हाडामधली बिऱ्हाड. असं आहे आमचं वऱ्हाड,
जशी काय सोन्याची कऱ्हाड.
असं आहे आमचं वऱ्हाड, जशी काय सोन्याची कऱ्हाड. 1956 साली आंबेडकरानं करणी केली.
आहा.
माणुसकीला नाही रे कमी, माणुसकीला नाही रे कमी, नागपूर झालंय दीक्षाभूमी.
वा वा.
माणुसकीला नाही रे कमी, नागपूर झालंय दीक्षाभूमी. प्रताप सिंग बी वऱ्हाडी माया जपतोय जीवाच्या पल्याड.
वा, वा, वा.
अन असं हाय आमचं वऱ्हाड, जशी काय सोन्याची कऱ्हाड.
क्या बात है.
असं हाय आमचं वऱ्हाड, जशी काय सोन्याची कऱ्हाड. बोला, असं हाय आमचं
वऱ्हाड, जशी काय सोन्याची कऱ्हाड.
बोला.
असं आहे सोन्याचं वऱ्हाड, जशी काय सोन्याची कऱ्हाड.
जशी काय सोन्याची कऱ्हाड.
जशी काय सोन्याची कऱ्हाड.
जशी काय सोन्याची कऱ्हाड.
वा, वा, वा.